आज आपण बनवणार आहोत फक्त 15 मिनिटात होणारा असा खमण ढोकळा, जो फक्त बघूनच तोंडाला पाणी सुटेल. मऊ, खमंग आणि अगदी हॉटेलसारखा, आणि तोही घरच्या घरी. आज तुम्हाला दाखवते अशी रेसिपी जी की तुम्ही एकदा केली की परत परत कराल. आज आपण आपल्या किचनमध्ये बनवणार आहोत सॉफ्ट, स्पॉन्जी आणि अगदी लुसलुशीत असा खमण ढोकळा. हा ढोकळा बिघडत नाही, तुम्ही बघू शकता किती छान एकदम स्पॉन्जी असा ढोकळा झालेला आहे आणि त्याचबरोबर खूप हा सॉफ्ट झाला होता. मी इथं तुम्हाला परफेक्ट मेजरमेंट सांगणार आहे, त्यामुळे तुमचा ढोकळा बिघडणार नाही याची नक्कीच मी गॅरंटी देते. तर तुम्ही बघू शकताय इथं मी ढोकळा बनवला होता. मी सांगितलेल्या साहित्यामध्ये अगदी 4-5 लोक आरामात ढोकळा खातील एवढा ढोकळा बनवून तयार होतो. चला तर मग आता वेळ न घालवता आपण रेसिपीला सुरुवात करूया. आता आपण मिक्सरच्या जारमध्ये डायरेक्टली पीठ भिजवून घेणार आहोत. त्यासाठी अशा पद्धतीचे जे मेजरिंगचे चमचे येतात ते आपल्याला घ्यायचे आहेत किंवा तुम्ही पोह्याचाही चमचा इथं घेऊ शकता. आता मेजरिंग स्पूनमधला जो चमचा असतो त्याच्यामध्ये आपला पोहे खायचा चमचा असतो ते 3 स्पून बसतात, म्हणजे 1 टेबल स्पूनच्या बरोबर आपल्याला पोहे खायचे 3 चमचे वापरायचे आहेत. तर इथं 3 टेबल स्पून मी साखर वापरते, म्हणजे आपल्या पोह्याच्या चमच्याने आपल्याला 9 चमचे साखर घ्यायची आहे. आता साखर घेतल्यानंतर इथं 3 टेबलस्पून मी साखर घेतली आहे. आता त्याच चमच्याने 3 टेबलस्पून आपल्याला तेल घ्यायचं आहे. सोयाबीन तेल किंवा जे आपल्या तुमच्या घरामध्ये तेल असेल ते तेल आपल्याला घ्यायचं आहे. शेंगदाणा तेल फक्त घेऊ नका. आता इथं 3 टेबलस्पून मी तेल घेतलं आहे. आता आपल्याला 3 टेबलस्पून पाणी ओतायचं आहे. आता तुमचं कन्फ्युजन होत असेल तर मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये एकदम परफेक्ट मेजरमेंट पोह्याचा चमच्याचा आणि टेबलस्पूनचं मी देऊन देईल. आता 1 टीस्पून आपल्याला सायट्रिक ॲसिड घ्यायचा आहे, म्हणजेच लिंबू सत्व, आणि पोह्याच्या चमच्याने 1 चमचा ते घ्यायचं आहे आपल्याला. आता हे आपल्याला मिक्सरला फिरवून घ्यायचं आहे. अगदी मिनिटभर हे फिरवून घ्यायचं आहे मिक्सरला, जेणेकरून व्यवस्थित ते बारीक होईल. आता मेजरिंग कपमधला जो एक मोठा कप असतो त्याच्यामध्ये आपल्याला बेसन घ्यायचं आहे. इथं मी 1.5 कप बेसन घेणार आहे. तर बेसन भरताना काय करायचं आहे, अगदी हलक्या हाताने भरायचं नाहीये, नाहीतर मग ढोकळा बिघडू शकतो. असं ह्या पद्धतीने चमच्याच्या साहाय्याने थोडं थोडं असं प्रेस करून आपल्याला हे पीठ भरायचं आहे कपमध्ये. आणि एकदम जास्त प्रेस करून पण भरू नका, एकदम हलक्या हाताने ह्या पद्धतीने 1.5 कप आपल्याला बेसन घ्यायचं आहे. आणि हे बेसन आपल्याला जो मिक्सरच्या जारमध्ये आपण पहिलं सायट्रिक ॲसिड साखर ते टाकलं होतं त्याच्यामध्ये हे बेसन टाकायचं आहे. आता अजून 1 कप टाकलं होतं, अजून मी अर्धा कप टाकलेला आहे. आता ह्याच्यामध्ये आपल्याला पाव चमचा हळद टाकायची आहे आणि चवीनुसार आपल्याला मीठ टाकायचं आहे.
आता हे सर्व टाकल्यानंतर ह्याच्यामध्ये आपल्याला पाणी ओतायचं आहे. पाण्याचंही मी इथं परफेक्ट प्रमाण सांगितलं आहे. आता आपल्याला ह्याच्यामध्ये 0.75 कप पाणी ओतायचं आहे. एका कपला थोडंसं कमी 0.75 कप पाणी ओतायचं आहे. आता हे आपल्याला मिक्सरला 2 ते 3 मिनिट फिरवून घ्यायचं आहे, जेणेकरून सर्व जे जिन्नस टाकलेत ते व्यवस्थित मिक्स होतील. आता हे पीठ तुम्ही बघू शकताय ह्या पद्धतीचं झालेलं आहे. आता हे असंच 5 मिनिट आपल्याला भिजू द्यायचं आहे. तोपर्यंत आपल्याला बाकीची प्रोसिजर करून घ्यायची आहे. कढईमध्ये अशा पद्धतीचं स्टँड ठेवायचं आहे, पाणी ओतायचं आहे आणि झाकण ठेवून आपल्याला हे पाणी उकळवून घ्यायचं आहे. तोपर्यंत ज्या ज्या भांड्यामध्ये तुम्हाला ढोकळा उकडवायचा आहे तो टीन तुम्हाला घ्यायचा आहे आणि थोडंसं तेल टाकून ह्या पद्धतीने लावून घ्यायचं आहे, म्हणजे ढोकळा चिटकत नाही, अगदी हळुवारपणे. आता जी आपली 2 महत्त्वाची कामं होती ती आपण करून घेतली, कारण की स्टीमर तयार असणं खूप महत्त्वाचं आहे. जर आधी पाणी उकळलेलं नसलं तर ढोकळा बिघडू शकतो, त्यामुळे आधी स्टीमर ठेवायचा आहे आणि मगच आपल्याला बाकीची प्रोसिजर करायची आहे. आता तोपर्यंत हे पीठही व्यवस्थित भिजलं गेलं आहे. आता ह्याच्यामध्ये काय करायचं आहे, आपल्याला सोडा टाकायचा आहे. तर इथं मी 1 टीस्पून सोडा टाकणार आहे. आता सोडा टाकल्यानंतर बाकीची आपल्याला जी कामं आहेत ती फास्ट करायची आहे, कारण सोडा लगेच ॲक्टिवेट होतो आणि तो ॲक्टिवेट असतानाच आपल्याला स्टीमरमध्ये ठेवावं लागतं, नाहीतर मग ढोकळा स्पॉन्जी होत नाही. आता हे मिक्सरला 1 मिनिटभर फिरवून घ्यायचं आहे. तर तुम्ही बघू शकता किती स्पॉन्जी असं फ्लफी असं पीठ झालेलं आहे. आता पटकन पटकन आपल्याला लगेच हा जो ढोकळा बनवायचा टीन आहे त्याच्यामध्ये काढायचा आहे. एकदम हलकं पीठ झालेलं आहे, तुम्ही बघू शकताय. आता ज्याच्यामध्ये ढोकळा बनवणार आहोत त्या टीनमध्ये हे पीठ मी टाकत आहे. पीठ टाकल्यानंतर 1 ते 2 वेळा असं हाताने टॅप करून घ्यायचं आहे, जेणेकरून खाली एअर बबल्स वगैरे असतील ते निघून जातील. आता वेळ न घालवता लगेच आपल्याला ढोकळा स्टीमरमध्ये ठेवायचा आहे आणि ज्या भांड्यामध्ये ढोकळा बनवाल त्याच्यावरती थोडा स्पेस शिल्लक पाहिजे, नाहीतर ढोकळा व्यवस्थित फुगला जात नाही आणि भांड्यातून बाहेर निघतो. तर आता इथं पाणीही व्यवस्थित उकळलं गेलं आहे, स्टीमर आपलं तयार आहे. त्याच्यामध्ये ज्या टीनमध्ये आपण ढोकळ्याचं बॅटर टाकलं आहे तो टीन ठेवायचा आहे आणि झाकण लावून ह्याला 15 मिनिटं शिजवून घ्यायचं आहे. पण एकदा झाकण लावल्यानंतर उघडून बघायचं नाही, नाहीतर काय होतं, वाफ जर गेली तर ढोकळा बिघडू शकतो. आता ढोकळा शिजतोय तोपर्यंत आपण त्याला जो तडका लागणार आहे तो बनवून घेऊया. तर एक पॅन घ्यायचा आहे, पॅनमध्ये तेल घेऊन त्याच्यामध्ये मोहरी टाकायची आहे. मोहरी चांगली तडतडली की त्याच्यामध्ये आपल्याला जिरे टाकायचे आहेत.
4 ते 5 मिरच्या ह्या पद्धतीने कट करून टाकायच्या आहेत. कढीपत्ता टाकायचा आहे. 1 चमचा तीळ टाकायचे आहेत. आता तीळ टाकल्यानंतर हा तडका व्यवस्थित परतवून घ्यायचा आहे. अगदी मिनिटभर हा तडका परतवायचा आहे. आता ह्याच्यामध्ये आपल्याला एका कपाला थोडंसं कमी पाणी ओतायचं आहे. आता पाणी टाकल्यानंतर एकदा हे व्यवस्थित हलवून घ्यायचं आहे. ह्याच्यामध्ये आपल्याला 2 चमचे साखर टाकायचे आहे. साखर टाकल्यानंतर ह्याला एक उकळी काढायची आहे आणि गॅस आपल्याला बंद करायचा आहे. हा ढोकळा आंबट, गोड, तिखट खूप छान टेस्टचा बनतो. आता थोडीशी कोथिंबीर टाकायची आहे. आता कोथिंबीर टाकल्यानंतर एक उकळी काढायची आहे आणि गॅस बंद करायचा आहे. तर आता तुम्ही बघू शकताय तडक्याला व्यवस्थित उकळी आलेली आहे. आता गॅस आपल्याला बंद करायचा आहे. आता इकडे तडका बनून तयार झालेला आहे आणि त्याचबरोबर ढोकळाही आपला शिजला गेला आहे. तुम्ही बघू शकताय 15 मिनिटं मी ढोकळा शिजवून घेतलेला आहे. आता एक टूथपिक याच्यामध्ये टाकून बघायचे आहे. बघू शकताय टूथपिकला काहीच चिकटलेलं नाहीये, म्हणजे हा ढोकळा व्यवस्थित शिजला गेला आहे. आता ढोकळा आपल्याला थंड करून घ्यायचा आहे, गॅस बंद करायचा आहे. तर आता 10 ते 15 मिनिटं झालेला आहे, ढोकळा एकदम थंड झालेला आहे, साईडनं कडा सुटलेल्या आहेत. आता अशा पद्धतीने चाकूने पूर्ण अशा कडा सोडून घ्यायच्या आहेत, म्हणजे ढोकळा व्यवस्थित निघला जाईल. आता ह्याच्यावरती आपल्याला एक प्लेट ठेवायची आहे. अगदी लुसलुशीत असा ढोकळा झालेला आहे आणि प्लेट अशा पद्धतीने पलटवून घ्यायची आहे. तुम्ही बघू शकताय किती आरामामध्ये ढोकळा व्यवस्थित निघला गेला आहे. पाठीमागूनही एकदम जाळीदार असा ढोकळा झालेला आहे. आता तो सरळ आपल्याला करून घ्यायचा आहे. आता चाकूच्या साहाय्याने जेवढ्या साईजचे तुम्हाला पीस पाहिजेत तेवढ्या साईजचे तुम्ही पीस करून घेऊ शकता. अशा पद्धतीने आपल्याला ढोकळा कट करून घ्यायचा आहे. तर इथे मी ढोकळा कट करून घेतला आहे. तर बघू शकताय आतून किती जाळी झाली आहे आणि त्याचबरोबर हा ढोकळा खूप स्पॉन्जी झाला होता. आता स्क्वेअर शेपमध्ये ढोकळ्याचे मी पीस बनवून घेत आहे.
आता मी दिलेल्या मेजरमेंटप्रमाणे जर तुम्ही ढोकळा बनवला तर तो तुमचा बिघडणार नाही. तर आता ढोकळ्याचे पीस बनवून घेतलेले आहेत. जो आपण तडका बनवून घेतला होता तो वरून आपल्याला टाकायचा आहे. अशा पद्धतीने तडका टाकायचा आहे सर्वत्र.
अगदी 15 ते 20 मिनिटांमध्ये हा ढोकळा बनवून तयार होतो आणि त्याचबरोबर खायलाही खूप टेस्टी बनतो. बाजारातला खाण्यापेक्षा तुम्ही घरच्या घरी ह्या पद्धतीने ढोकळा बनवून खाऊ शकता. आता बारीक चिरलेली वरून कोथिंबीर टाकायची आहे. तर मस्त असा चटपटीत आणि खमंग असा ढोकळा बनवून तयार झालेला आहे.
एक पीस मी तुम्हाला उचलून दाखवते किती छान आणि स्पॉन्जी झालेला आहे. तर मी सांगितलेल्या मेजरमेंटप्रमाणे इथं 4 लोकं खातील एवढा ढोकळा बनवून तयार होतो. ह्या एका प्लेटमध्ये ढोकळा आहे आणि अजून दुसऱ्या प्लेटमध्ये मी ढोकळा काढून ठेवला होता. तर एवढा ढोकळा बनवून तयार होतो. तर आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे कमेंट करून मला नक्की सांगा आणि रेसिपी आवडली असल्यास आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि त्याचबरोबर ही रेसिपी फ्रेंड्स आणि फॅमिलीबरोबर शेअर करा. भेटूया पुढच्या व्हिडिओत, तोपर्यंत बाय.